जय श्रीराम. ज्याही लोकांना पहलगामला यायचं असेल त्यांनी माझ्यासोबत येण्यासाठी आज दिवसभरात माझ्या कार्यालयाशी संपर्क करावा. याचं मुख्य कारण असं आहे की आपले राज्यकर्ते नाकर्ते झालेत. समोरच्यांना असं वाटू नये की कधी पण घुसता येतं, कधी पण ठोकता येतं. हिंदू कोण आहे, मुस्लिम कोण आहे, असा द्वेष आपल्याला पसरवता येतो गोळ्या घालून त्यांना जे हिंदू आहेत. आणि म्हणून मी एक पुढाकार घेतोय की तिथे जाऊन पहलगामला आपण भगवा ध्वज गाडायचा, कारण मारले हिंदूंना म्हणून भगवा ध्वज. आणि तिथे भगवा ध्वज गाडून तिथे आपलं गीत आपण सादर करायचं. मी जनगण म्हणणार नाही, कारण जनगण मन याच्या संदर्भातलं जो माझा आक्षेप आहे, किंबहुना एक क्युरिओसिटी आहे की ते का म्हणावं, त्याचं उत्तर अद्यापपर्यंत सरकारने मला दिलेलं नाही. म्हणून मी माझं गीत म्हणणार आहे. ज्यांनाही यायचं असेल त्यांनी यावं. सरकार जिथं कमी तिथं आम्ही. सरकार कमी पडले आम्ही जाऊन येणार. कुठल्याही अतिरेक्यांना कोणाला वाटतं का म्हणा की कसंही घुसू शकतो, चार पुढारी खिशात टाकले की काही करू शकतो. आणि तिकडे आम्ही जाऊन सरकारला पण काय सांगायचं ते सांगणारच आहोत. धन्यवाद. ज्यांना यायचं त्यांनी यावं. नोंदणी आज संध्याकाळी संपते. नाही तर मी एकटा पण काफी आहे, तुम्हाला तर माहिती आहे. भोंगे एकट्याने बंद केलेत, अर्थात सगळ्यांनी सहकार्याच्या भरोशावरच, पण पुढाकार तर घेतलाच ना बॉस. हे पण कमी करायला, हे करायला मी कमी नाही करणार. भारत माता की जय.